सर्वांना नमस्कार. आज दयानंद सरस्वती हे पुस्तक मी वाचणार आहे. याचे लेखक आहेत प्रल्हाद व्ही. कुळगेरी. अनुवादिका आहेत प्राध्यापिका सौ क्षमा लिमये. दयानंद सरस्वती. दीडशे वर्षांपूर्वीची गोष्ट. त्यावेळी गुजरातच्या अंतर्गत सौराष्ट्रामध्ये अनेक छोटी छोटी राज्ये होती. त्यापैकी मोरवी हे एक राज्य होते. मोरवीमध्ये तनकारा नो एक नगर होते. तेथे करसनजी लालजी तिवारी हे एक श्रीमंत ब्राह्मण राहत होते. तो त्या नगराचा तहसीलदारही होता. मोरवीच्या राजाने त्यांना सन्मानाचे प्रतीक म्हणून स्वतःच्या सुरक्षिततेसाठी एक छोटेसे घोडदळ ठेवण्याची परवानगी दिली होती. करसनजी हे अतिशय न्यायी आणि चांगल्या स्वभावाचे होते. ते व्यवहारात दयाळू होते. परंपरागत धार्मिक कार्याबद्दल त्यांना श्रद्धा होती. त्यांच्या पत्नी अमृताबाई ह्या एक सु सुस्वरूप आणि सद्गुणी स्त्री होत्या. तनकारा नगरीतील सर्व लोकांना त्या मातेसमान होत्या. इसवी सन अठराशे चोवीसमध्ये त्यांना एक मुलगा झाला. त्यांनी त्याचे नाव मूलशंकर असे ठेवले, परंतु नगराच्या परंपरेप्रमाणे त्याला दयाराम असेही म्हणत. हाच मुलगा पुढे महर्षी दयानंद म्हणून प्रसिद्धीस आला. मूलशंकर जेव्हा पाच वर्षांचा झाला तेव्हा त्याच्या अध्ययनाला सुरुवात झाली. आठव्या वर्षी त्याची मुंज झाली. तो संध्यावंदनाप्रमाणेच इतर धार्मिक कार्यही मनापासून करीत असे. त्याची स्मरणशक्ती अतिशय दांडगी होती. चौदाव्या वर्षी त्याला यजुर्वेद, उपनिषदे तसेच अन्य ऋचाही मुखोद्गत झाल्या होत्या. आपल्या मुलानेही आपल्यासारखे शिवभक्त व्हावे अशी करसनजींची इच्छा होती. त्यामुळे ते नेहमी त्याच्याशी शिवमहात्म्याबद्दल बोलत. पर्वकाळी भगवान शिवाची पूजा केल्यानंतर भोजन करावे असा त्याला ते उपदेश करीत. मूलशंकरलाही आपले काका खूप आवडत. ते धार्मिक प्रवृत्तीचे होते. त्यांची राहणी साधी असून ते अतिशय विद्वान होते. त्यांचा मूलशंकरवर खूप प्रभाव होता. मूलशंकरची कुशाग्र बुद्धी आणि असामान्य स्मरणशक्ती यामुळे तो पुढे महापुरुष होईल असा त्यांना विश्वास होता. शिवरात्र. शिवरात्रीचा दिवस होता. रात्रभर जागरण करून शिवाची उपासना करण्याच्या उद्देशाने सर्व भक्तगण मंदिरामध्ये एकत्र जमले होते. छोटासा मूलशंकरही आपल्या वडिलांबरोबर मंदिरात जाऊन पोहोचला. मध्यरात्रीपर्यंत एकामागून एक भक्तगण झोपेच्या अधीन झाले. शिवरात्रीच्या पूजेचा नियम मोडला जाऊ नये म्हणून जागे राहण्याचा मूलशंकरने निश्चय केला आणि शिवलिंगाकडे एकाग्र दृष्टी लावून तो तेथेच बसून राहिला. मध्यरात्रीची वेळ होती. शिवलिंगाभोवती नंदादीपाचा मंद प्रकाश पसरलेला होता.
एवढ्यात कुठून तरी एक उंदीर येऊन पोहोचला. शिवलिंगासमोर ठेवलेल्या नैवेद्यापैकी काही पदार्थ त्याने उचलले आणि शिवलिंगावर तो निर्धास्तपणे फिरत राहिला. मूलशंकर हे सर्व आश्चर्याने पाहतच राहिला. त्याच्या मनात विचारचक्र फिरू लागले. हे काय आहे? त्याच्या वडिलांनी त्याला सांगितले होते की शिव सर्वशक्तिमान आहे, तो शक्तीचा स्रोत आहे आणि इथे हा उंदीर शिवलिंगावर मुक्तपणे संचार करीत असताना सुद्धा हा देव स्तब्ध कसा? मूलशंकरच्या मनात संभ्रम निर्माण झाला. किंकर्तव्यमूढ होऊन त्याने हळूच आपल्या वडिलांना हलवून जागे केले आणि विचारले, ज्या देवाबद्दल तुम्ही आजपर्यंत मला सांगत होतात तो हाच देव आहे की हे शिवलिंग म्हणजे कोणती दुसरी वस्तू आहे? मूलशंकरचे हे बोलणे ऐकून त्याच्या वडिलांना अतिशय राग आला. ते मोठ्याने त्याच्यावर ओरडले, काय म्हणालास? तू जर असे नास्तिकासारखे बोलायला लागलास तर तुझी वाचा जाईल. हे शिवलिंग म्हणजेच शिव आहे, यात काही शंका नाही. शिवलिंग कुठे आहे? मूलशंकरने पुन्हा आपल्या वडिलांना नम्रपणे विचारले. शंका नाही कशी? तुम्ही ज्या शिवाबद्दल मला आजपर्यंत सांगत आलात तो स्वतः एक जिवंत शक्ती आहे, पण हे शिवलिंग तर एक निर्जीव वस्तू आहे. मुलाच्या ह्या उत्तराने वडिलांच्या रागात भरच पडली. तरी पण त्याचे म्हणणे तर्कशुद्धच होते, त्यामुळे चर्चा सुरू राहिली. वडील, बेटा, तू जे म्हणतो आहेस ते खरे आहे. हे लिंग म्हणजे शिवाचे प्रतीक आहे, प्रत्यक्ष शिव नाही. मूलशंकर, तर मग आपण शिवाच्या ऐवजी त्या प्रतीकाची पूजा का बरे करायची? वडील, बेटा, ह्या कलियुगामध्ये आपण मानव भगवान शिवाला त्याच्या मूळ रूपामध्ये पाहू शकत नाही. त्यामुळे ह्या प्रतीकातच शिव आहे असे मानून जर त्याची उपासना केली तर ते प्रसन्न होऊन मोक्ष प्राप्त करून देतील. मूलशंकर, शिवाची उपासना करणे हे मी समजू शकतो, पण प्रतीकाची उपासना का करायची? ह्या प्रश्नाचे करसनजी काहीही उत्तर देऊ शकले नाहीत. परंतु मूलशंकरचे मन मात्र विचलित झाले. महामारीचा प्रकोप. एकदा तनकारा नगरीमध्ये महामारीची, कॉलराची साथ आली आणि त्या साथीमध्ये मूलशंकरची चौदा वर्षांची बहीण मरण पावली. आई, वडील, भाऊ तसेच इतर नातलग दुःखामुळे खूप रडले, पण फक्त मूलशंकर रडला नाही. तो मृत बहिणीजवळ बसून तिच्याकडे एकटक पाहत राहिला. या आकस्मिक मृत्यूमुळे तो विचारात पडला होता. परंतु हे पाहणाऱ्या लोकांना मात्र वाटले की हा मुलगा काय हृदयशून्य आहे. कालचक्राच्या गतीबरोबर या मुलीचा मृत्यू सर्वजण विसरून गेले, पण ज्याला लोकांनी हृदयशून्य म्हटले होते तो मात्र हे विसरू शकला नाही. मृत्यू हे त्याच्याकरिता कोडे बनलेले होते.
ह्या घटनेनंतर तीन वर्षांनी मूलशंकरच्या आवडत्या काकांचाही कॉलऱ्यामुळे मृत्यू झाला. मूलशंकरला याचा जबरदस्त धक्का बसला. जणू काही त्याचे जीवन सर्वस्वच हरवले. ह्यावेळी तो ओक्साबोक्शी रडला. त्याच्या रडण्याने पत्थरालाही पाझर फुटला असता. बहिणीच्या मृत्यूने त्याला भौतिक जीवनापासून दूर नेले होते. काकांच्या मृत्यूने त्याची जीवनाबद्दलची अरुची आणखी वाढवली. भौतिक सुखोपभोगाचे भक्ष्य न बनता स्थायी सुखशांतीच्या शोधाची प्रबळ जिज्ञासा त्याच्या मनामध्ये आता निर्माण झाली. गृहत्याग. कौटुंबिक बंधनाचा त्याग करावा अशी मूलशंकरच्या मनात इच्छा निर्माण झाली. जीवन काय आहे, मृत्यू काय आहे या प्रश्नांची उत्तरे सुयोग्य महात्म्याकडून समजावून घ्यावीत असे त्याला वाटत होते. या ध्येयप्राप्तीकरिता गृहत्याग करून सद्गुरूचा शोध करण्याचा निर्धार त्याने केला. मूलशंकरची ही विरक्ती त्याच्या आई-वडिलांच्या लक्षात आली. बैरागी बनण्याकरिता हा घर सोडून पळून तर जाणार नाही ना, अशी त्यांना भीती वाटत होती. म्हणून त्यांनी त्याचे लवकर लग्न करायचे ठरविले. त्याच्याकरिता वधू निवडली आणि लवकरच लग्नाची तयारी केली. मूलशंकरने काही विरोध दर्शविला नाही, त्यामुळे त्याच्या आईवडिलांना वाटले की हा लग्न करायला उत्सुक आहे. ते आनंदात होते. पण मूलशंकरच्या मनामध्ये कौटुंबिक जीवनाचा त्याग करण्याचा दृढनिश्चय केव्हाच झालेला होता. एक दिवस संध्याकाळी मूलशंकर आपल्या खोलीतून बाहेर आला. मोठ्या पडवीमध्ये उभे राहून आपल्या अलिशान घराकडे तो काही क्षण पाहत राहिला. तिथूनच त्याने मनातल्या मनात आपल्या आई-वडिलांना व इतर वडील मंडळींना नमस्कार केला. त्याचे हृदय भरून आले, डोळ्यात पाणी आले. मी पुन्हा कधीही या घरात पाऊल टाकणार नाही असे मनातल्या मनात म्हणत तो पुढे निघाला. यावेळी मूलशंकरचे वय अवघे एकवीस वर्षांचे होते. आपल्या मुलाला घरी परत आणण्याकरिता करसनजींनी पुष्कळ प्रयत्न केले, पण त्यात त्यांना यश आले नाही. गुरूंचा शोध. गृहत्याग केल्यानंतर मूलशंकर अहमदाबाद, बडोदा, हरिद्वार, कानपूर, काशी या ठिकाणी गुरूंच्या शोधार्थ प्रवास करीत राहिला. जंगलातून आणि पहाडातून सुद्धा तो हिंडला, पण त्याला योग्य गुरु मिळाला नाही. ह्याच सुमारास त्या काळचे प्रकांड पंडित आणि संन्यासी स्वामी पूर्णानंद यांची मूलशंकरशी भेट झाली. स्वामी पूर्णानंदांनी ह्या युवकाला धर्ममार्गाकडे प्रवृत्त केले आणि मूलशंकर यांनी स्वामी दयानंद सरस्वती हे नाव धारण केले. दयानंद हिमालयाच्या परिसरात उंच पहाडावर एक ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी योग्यांच्या शोधात भटकत असताना त्यांच्या जीवनात अनेक संकटे कोसळली.
त्यांना रात्रंदिवस हिंस्र पशूंच्या सानिध्यात फि जंगलातून फिरावे लागे. ह्या भ्रमंतीमध्ये आपल्या ध्येयाशी ते किती एकनिष्ठ आहेत ह्याचीही परीक्षा झाली. काही दिवस दयानंद ओखी मठाचे मठाधिपती असलेल्या महंतांच्या जवळ होते. तेव्हा त्यांच्या बुद्धिमत्तेने ते महंत अतिशय प्रभावित झाले. त्यांनी दयानंदांना म्हटले, या मठाचे उत्तराधिकारी म्हणून तुम्ही इथे राहा. त्यामुळे ह्या मठाची सर्व संपत्ती तुमचीच होईल. ज्यांनी आपल्या सर्व इच्छांचा त्याग केला होता अशा दयानंदांनी त्यांचा प्रस्ताव मान्य न करता नम्रतापूर्वक म्हटले, महाराज, मला जर संपत्तीची लालसा असती तर मी आपल्या श्रीमंत पित्याच्या घराचा त्याग कधीच केला नसता. मी तर आध्यात्मिक ज्ञानाचा खजिना शोधत आहे. असे म्हणून त्यांनी तात्काळ त्या स्थानाचा त्याग केला. भेकडासारखे मरणार काय? दहा वर्षापर्यंत दयानंद भटकत राहिले तरी त्यांना योग्य गुरु मिळाला नाही. त्यामुळे ते निराश झाले. आत्महत्या करण्याकरिता पर्वताच्या एका उंच टोकावर ते उभे राहिले. तिथून ते उडी मारणार एवढ्यात त्यांच्या मनात एक विचार आला. भेकडासारखे मरण्याकरिता तू घर सोडलेस काय? तू तर मृत्यूवर विजय मिळवण्याकरिता आत्मप्रकाशाच्या शोधार्थ निघाला आहेस. या विचारामुळे दयानंदांना नवीन शक्ती मिळाली आणि योग्य गुरुचा पुन्हा शोध करण्याचा दृढनिश्चय करूनच ते पर्वतावरून खाली उतरले. त्यांना असे कळले की नर्मदेच्या खोऱ्यातील घनदाट जंगलात खऱ्या योग्यांचे वास्तव्य आहे. एवढ्या लांबच्या अंतराची पर्वा न करता दयानंद दक्षिणेकडे शेकडो मैलांचे अंतर पार करून गेले. नर्मदेजवळ आले असताना एका बगीच्यामध्ये दयानंदांना स्वामी पूर्णशर्मा नावाच्या साधूचे दर्शन झाले. गुरुच्या शोधाकरिता दयानंदांनी केलेल्या भ्रमंतीची माहिती ऐकून ते प्रसन्न झाले. त्यांची कहाणी ऐकून ते म्हणाले, दयानंद, आपली इच्छा पूर्ण करण्याची क्षमता असलेली एक व्यक्ती या पृथ्वीवर आहे. त्यांचे नाव आहे विरजानंद दंडीश आणि ते मथुरेला असतात. दयानंदांकरिता हा आशेचा किरण होता. उशीर न लावता ताबडतोब ते मथुरेला जाण्याकरिता निघाले आणि चौदा नोव्हेंबर अठराशे साठला तिथे जाऊन पोहोचले. विश्रांत घाटावर. मथुरेमध्ये विश्रांत घाटाच्या रस्त्यावर स्वामी विरजानंदांचा आश्रम होता. दयानंद तिथे गेले त्यावेळी त्यांचे वय छत्तीस वर्षांचे होते. आश्रमात जाऊन त्यांनी दरवाजा ठोठावला. आतून एक गंभीर आवाज ऐकू आला. विरजानंद, कोण आहे? आपले नाव काय? दयानंद, गुरुदेव, आपल्या ह्या सेवकाला दयानंद सरस्वती म्हणतात. विरजानंद, काय पाहिजे? दयानंद, आपल्याकडून आध्यात्मिक ज्ञान प्राप्त व्हावे म्हणून मी आपल्याला शोधत इथे आलो आहे.
विरजानंद, व्याकरणाचा अभ्यास केला आहेस का? दयानंद, मी कौमुदी आणि सारस्वत ह्या दोन्ही प्रसिद्ध संस्कृत व्याकरणाच्या पाठ्यपुस्तकांचा अभ्यास केला आहे. विरजानंद, काय म्हणालास? कौमुदी आणि सारस्वत? चालता हो इथून. ती कुचकामी पुस्तके आहेत. यमुनेमध्ये पहिल्यांदा ती फेकून दे आणि मगच परत इथे ये. तेव्हाच मी आपले दार उघडीन. गुरुच्या आज्ञेप्रमाणे दयानंद यमुना नदीवर जाऊन पोहोचले. या पुस्तकांचे ओझे डोक्यावर घेऊन दयानंदांनी शेकडो मैलांचा प्रवास केला होता. परंतु आता ह्या पुस्तकांबद्दल मुळीच प्रेम न ठेवता त्यांनी ती नदीमध्ये फेकली आणि परत येऊन ते गुरूंना म्हणाले, गुरुदेव, आपल्या आज्ञेचे पालन मी केले आहे. त्वरित दार उघडण्यात यावे. दार उघडण्यात आले. दयानंदांनी आत प्रवेश केला. समोरच मृगाजींवर पद्मासन घालून विरजानंद बसले होते. त्यांचे शरीर केवळ हाडामासांच्या सापळ्यासारखे दिसत असले तरी चेहऱ्यावर अद्वितीय तेज होते. दयानंद त्या त्यागमूर्तींच्या पाया पडले. विरजानंदांनी त्यांना स्नेहपूर्वक आशीर्वाद देण्याकरिता त्यांच्या डोक्याला स्पर्श केला. दयानंद आश्चर्यचकित होऊन गुरूंकडे पाहतच राहिले. गुरुदेव आंधळे असून ते एक अक्षरसुद्धा वाचू शकत नव्हते, तरीसुद्धा ते मूर्तिमंत ज्ञानी होते. आपल्या शिष्यांच्या शंकांचे समाधान ते करू शकत होते. त्याकरिता ते धर्मग्रंथातले उतारे देत असत. पंधरा वर्षेपर्यंत अनेक अडचणी दूर केल्यावर दयानंदांना एक महान प्रज्ञावंताच्या भेटीचा योग आला. त्यांनी मोठ्या आनंदाने या महापुरुषाच्या चरणांवर आत्मसमर्पण केले. गुरुसेवा. आपल्या अनन्यसाधारण भक्तीमुळे आणि सेवाभावी वृत्तीमुळे दयानंद लवकरच त्यांचे अतिशय आवडते असे शिष्य झाले. उन्हाळा असो, हिवाळा असो की पावसाळा, रोज सकाळी पहाटे दयानंद गुरुदेवांच्या स्नाना वगैरेकरिता यमुनेचे पाणी आणीत असत. घर अंगण झाडून स्वच्छ ठेवण्याचे कामही त्यांचेच असे. दयानंद कोणतेही काम कुरकुर न करता चटकन करीत असत. आपल्या गुरुदेवांवरची त्यांची असामान्य भक्ती अनेक घटनांवरून दिसून येते. एकदा विरजानंद अध्यापन करीत असताना काही कारणामुळे दयानंदांवर रागावले. त्यांनी दयानंदांच्या पाठीवर आपल्या हाताने इतक्या जोराने मारले की त्यांचा हातच दुखायला लागला. काही वेळाने दयानंद हळूच गुरुजींजवळ गेले आणि नम्रपणे म्हणाले, गुरुदेव, माझे शरीर दगडाप्रमाणे टणक आहे. अशा मारामुळे त्याला काहीही दुखापत होणार नाही, पण आपला हात दुखेल. म्हणून यानंतर मला जर आपल्याला शिक्षाच करायची झाली तर हाताने मारण्याऐवजी वेताच्या छडीचा उपयोग करावा. दयानंदांची याचना वाया गेली नाही. दुसऱ्या एका प्रसंगी विरजानंद दयानंदांवर काही कारणामुळे नाराज झाले तेव्हा त्यांनी त्यांना काठीने मारले. हे पाहून त्यांच्या एका सहाध्यायीने गुरुदेवांना म्हटले, गुरुदेव, अशा महान संन्याशांशी असे वागणे योग्य नाही. त्याच्याशी आदरपूर्वक वागले पाहिजे.
पण पाठ संपल्यावरच दयानंदांनीच आपल्या ह्या मित्राच्या अपमानास्पद वक्तव्याला आक्षेप घेतला व म्हटले, तुम्हाला असे वाटते का की गुरुदेवांनी मला घृणेमुळे मारले? ज्याप्रमाणे कुंभार मातीला ठोकून पिटून त्याला पाहिजे तसा आकार देतो, त्याप्रमाणे गुरु आपल्या शिष्यांना ठोकून पिटून मार देऊन त्यांच्यामध्ये सुधारणा घडवून आणतात आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाला योग्य आकार देतात. तुम्ही गुरुदेवांना असे म्हणायला नको होते. पुढे दयानंद एक महान महर्षी होऊन लोकांचे मार्गदर्शक झाले. तेव्हा विरजानंदांनी मारल्यामुळे आपल्या हातावरील झालेल्या घावाच्या खुणा त्यांना दाखवून ते म्हणत असत, मी जो काही आहे तो त्यांच्यामुळेच आहे. ह्याची आठवण ह्या खुणा मला नेहमी देत असतात. वैदिक ज्ञानाचा प्रचार. गुरूंच्या आज्ञेप्रमाणे आपल्या उपासनेनंतर स्वामी दयानंद लोकांमध्ये वैदिक ज्ञानाचा प्रचार करण्याकरिता प्रवासाला निघाले. आग्रा, अजमेर, जयपूर, ग्वाल्हेर, मेरठ, हरिद्वार, कानपूर वगैरे ठिकाणी ते गेले. तिथे अनेक पंडितांशी धर्मग्रंथावर आणि त्यांच्या भाष्यावर त्यांनी चर्चा करून विजय प्राप्त केला. जिथे जिथे ते गेले तिथे तिथे त्यांनी लोकांना सांगितले, वेदांमध्ये कुठेही मूर्तिपूजेचा उल्लेख नाही. विवेकी मन मूर्तिपूजेचा स्वीकार करीत नाही. ईश्वर सर्वव्यापी आहे. परमेश्वर निर्गुण निराकार आहे. कोणत्याही एका धर्माचे समर्थन किंवा त्याला विरोध न करता त्यापैकी प्रत्येकामध्ये जे न्यून आहे ते त्यांनी दाखवून दिले. शेकडो वर्षांपासून चालत आलेल्या घातक आणि दुष्ट रूढींवर त्यांनी कडक टीका केली. वैदिक धर्माच्या महानतेचा परिचय त्यांनी लोकांना करून दिला आणि त्या झेंड्याखाली सर्वांना संघटित होण्याचे आवाहन केले. पंडितांशी वादविवाद. अशा प्रकारे दयानंदांनी जनतेमध्ये प्राचीन धर्मभावना जागृत केली. त्यांची ही यात्रा चालू असताना बावीस ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तरमध्ये ते काशीला पोहोचले. तिथे त्यांनी पंडितांबरोबर चर्चा केली. ह्या चर्चेच्या वेळी पन्नास साठ हजार जनसमूह उपस्थित होता. ह्यावेळी काशीचे महाराजा ईश्वरी प्रसाद नारायणसिंह ह्यांनी ह्या संमेलनाचे अध्यक्षपद ग्रहण केले होते. वादविवादाच्या वेळी एका बाजूने स्वामी दयानंद एकटे होते तर दुसऱ्या बाजूने काशीचे सुविख्यात सत्तावीस पंडित होते. धार्मिक ग्रंथाच्या भाष्यावर वादविवादास सुरुवात झाली. वेदांनी मूर्तिपूजेला मान्यता दिली आहे की नाही हा प्रश्न होता. स्वामी दयानंदांच्या युक्तिवादापुढे काशीच्या पंडितांना हार मानावी लागली. एवढ्यात माधवाचार्य नावाचे एक पंडित हातामध्ये दोन कागद घेऊन तिथे आले आणि त्यांनी दयानंदांना एक प्रश्न विचारला. दयानंद ते कागद उचलून वाचू लागले. यामध्ये काही मिनिटांचाच वेळ गेला असेल, पण काशीच्या महाराजांनी एकदम घोषणा केली की पंडितांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे स्वामी दयानंद देऊ शकले नाहीत असे म्हणून त्यांनी टाळ्या वाजवल्या. काशीचे पंडित ओरडले, दयानंदांजवळ काहीही उत्तर नाही. काशीच्या पंडितांचा हा मोठा विजय आणि दयानंदांचा पराजय आहे. एकदमच घोषणांचा कल्लोळ झाला, गोंधळ झाला आणि ह्यामध्ये दयानंदांच्या अंगावर दगड, जोडे, शेण वगैरे वस्तू फेकल्या गेल्या. त्यापैकी काही वस्तू त्यांना लागल्यामुळे ते जखमी झाले. जखमातून रक्त वाहू लागले, पण दयानंदांनी आपल्या चेहऱ्यावरची प्रसन्नता ढळू दिली नाही. ते शांत राहिले. परंतु काशीचे प्रमुख पंडित ताराचरण तर्करत्न, बालाशास्त्री तसेच इतर काही विद्वान म्हणाले, खरेच स्वामी दयानंद जे म्हणाले ते पूर्ण सत्य आहे. पण आजच्या रूढी आणि आचार पद्धतीच्या विरोधात जाण्याइतके नैतिक सामर्थ्य आपल्यामध्ये नाही आणि म्हणूनच आपण त्यांना विरोध करायचा निर्णय घेतला. अशा तऱ्हेची मान्यता त्यांनी प्रामाणिकपणे जनतेसमोर दिली. धर्मग्रंथांवर झालेल्या वादविवादामध्ये जो पक्षपात झाला त्याबद्दल काशीच्या महाराजांनी खेद प्रगट केला. त्यांनी मोठ्या मानाने स्वामी दयानंदांना आपल्या महालात आमंत्रित केले आणि आपल्या अनुचित आचरणाबद्दल क्षमायाचना केली. धार्मिक ग्रंथावर योग्य भाष्य करून स्वामी दयानंदांनी विद्वत्तेचा आणि नैतिकतेच्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थाने फार मोठा विजय मिळविला. एका धर्माच्या ध्वजाखाली सर्व जनतेला एकत्रित करावे अशी स्वामी दयानंदांची इच्छा होती. सतत या दिशेनेच ते कार्य करीत असत. धन्यवाद.